पोस्टच्या माध्यमातून सूरजने मागितली माफी. बिग बॉस मराठी सीजन पाचचा विजेता सूरज चव्हाणने सगळ्यांची माफी मागितली आहे. काय आहे कारण जाणून घेऊया. बिग बॉस मराठी सीजन पाचचा विजेता सूरज चव्हाणला अल्पावधीत खूप लोकप्रियता मिळाली. रील स्टार म्हणून लोकप्रिय असलेल्या सूरजचं एक वेगळं व्यक्तिमत्व बिग बॉसच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळालं. बिग बॉस संपल्यानंतरही स्वतःमधील साधेपणा तसाच जपत सगळ्यांची मन जिंकणारा सूरज सगळ्यांनाच आवडू लागला आहे. नुकतंच सूरजने एक पोस्ट शेअर करत सगळ्यांची माफी मागितली. काय आहे कारण जाणून घेऊया. बिग बॉस मराठीच्या घरात सूरजने सगळ्यांबरोबरच स्वतःच एक वेगळं नातं जोडलं. त्याने प्रत्येक सदस्याला त्याच्या घरातील सदस्याप्रमाणे मानलं आणि ही नाती तो आजही जपतोय. जान्हवी किल्लेकर आणि अंकिता वालावलकर यांनी सूरजच्या गावी जाऊन त्याची भेटही घेतली आणि त्याच्या कुटुंबाबरोबर वेळही घालवला. सूरजने हे सगळे स्पेशल क्षण सोशल मीडियावर शेअर केले होते. पण या सगळ्या पोस्ट त्याच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून डिलीट झाल्या आहेत. यामुळे सूरजने सोशल मीडियावर पोस्ट करत सगळ्यांची माफी मागितली. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. माझ्या इन्स्टाग्राम अकाउंटवरती काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काही खूप महत्त्वाच्या पोस्ट डिलीट झाल्या आहेत. त्यामध्ये माझ्या अंकिता ताई आणि जान्हवी ताईच्या पण होत्या. यापुढे मी स्वतः लक्ष देईल आणि काळजी घेईल, तरीही आपणा कुणाचे मन दुखावले असतील तर मोठ्या मनाने माफ करा, अशी पोस्ट त्याने शेअर केली आहे. सूरजला बिग बॉस मराठी नंतर काही सिनेमांची ऑफर मिळाल्याची चर्चा आहे. इतकंच नाही तर केदार शिंदे यांच्या सिनेमातही सूरज काम करणार आहे.